उमाबाई श्राविका विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात सेवानिवृत्त व कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेच्या वरिष्ठ मार्गदर्शिका दीप्ती शहा, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या आरंभी श्राविका संस्थेच्या संस्थापिका पंडिता पद्मश्री सुमतीबाई शहा व उमाबाई श्राविका विद्यालयाच्या प्रथम मुख्याध्यापिका विद्युलता शहा यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पांजली अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. नव्याने सुरू केलेल्या स्मार्ट बोर्डद्वारे श्राविका संस्थेच्या वाटचालीवर आधारित प्रशालेतील सहशिक्षक अनंत बळले, अभिजित पाटील, ऋषभ सोनटके यांच्या संकल्पनेतून तयार केलेल्या हिस्ट्री ऑफ श्राविका ही चित्रफीत उपस्थितांना दाखविण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशालेच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख माधवी खोत व प्रीती वराडे यांनी, तर आभार सोनल आळंदे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.